हा, बोला ना.
हां, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, साहेब, मी मनोज भिसे बोलतोय, सांगली लोकहित मंच अध्यक्ष.
कोण बोलताय म्हणले?
मनोज भिसे बोलतोय, सांगली लोकहित मंच अध्यक्ष.
हा, मनोज
मनोज भिसे.
मनोज भिसे.
हां साहेब, सांगली कोल्हापूर रस्त्यासंदर्भात मला मंत्री महोदयांशी बोलायचं होतं, इंद्र नाईक साहेबांशी, की वर्षभर झाला हा रस्ता पूर्ण खराब झाला आहे आणि आपल्या साहेबांच्या अंडरचा रस्ता येतो पी डब्ल्यू डीच्या.
हा, मग सर तुम्ही उद्या या ना, उद्या साहेब आहेत मंत्रालयात.
मग उद्या आता मी सांगलीत आहे साहेब. फक्त माझी तुम्हाला विनंती होती की तुम्ही मंत्री महोदयांना सांगा तात्काळ ते अधिकारी जे आहेत, कार्यकारी अभियंता काय, की रस्ता एवढा अपघात व्हायला साहेब, खड्डे एवढे पडल्यात रोडला.
तुम्हाला येऊन साहेबांना भेटावं लागेल, काय सविस्तर ते माहिती द्यावं लागेल किंवा एखादा निवेदन द्यावं लागेल.
हां हा, मी निवेदन पाठवतो.
साहेब डायरेक्ट.
फक्त साहेबांना सच्चा रस्त्याचा एवढा खराब पूर्ण झाला आहे. चांगले रस्ते असताना तिथं सांगली मिरज रस्ता चांगला केला आणि इथं साहेब वर्षभर झालं खड्डे पडल्यात काय.
हो मा सर, मान्य आहे. तुम्ही या ना एकदा, या साहेबांना भेटा.
हां, पण
साहेबांना सविस्तर काय ते सांगा, साहेब फोन करतील ना, काय झालं त्यासाठी.
हां, फक्त तुमच्या पण जरा कानावर घातलं, साहेबांना पण तुम्ही सूचना द्या, असा असा चांगले रस्ता आहे की खड्डे पूर्ण पडल्यात आपण.
साहेबांना आम्ही सूचना देऊ शकत नाही साहेब, साहेबांना कसं.
हां, मग हां, फक्त कानावर घाला साहेबांच्या, असा असा फोन आला होता आणि विषय. हां, ओके साहेब, Okay okay.
हो हो हो.